ह्या गोष्टीला तुम्ही आता राजकारण का अजून काही म्हणणार? आधी पण हीच झालं आणि आता पण तेच. Rituraj Gayakwad सरांसोबत तुमची काय पर्सनल दुश्मनी आहे का काय माहीत, पण आत्ता पण आपल्याला Rituraj Gayakwad चे सिलेक्शन हे BGT म्हणजेच Border Gavaskar ट्रॉफीमध्ये झालेले दिसत नाहीत. त्या जागी देवदत्त पादिकल यांना सिलेक्ट केले गेले आणि Rituraj Gayakwad सरांना मायदेशी परत पाठविले. म्हणजे ह्या वेळेस पण Rituraj Gayakwad सरांना चान्स नाही. भावांनो, प्रत्येक प्लेयरचे लास्ट 7 मॅच पहा आणि एकट्या Rituraj Gayakwad चे लास्ट 7 मॅच पहा. Not selected why? He personal दुश्मनी आहे का? लोक म्हणत आहेत की गौतम गंभीरच्या इरामध्ये असेच होणार. एक पण MS Dhoni सरांच्या हाताखाली खेळलेला प्लेयर हा पुढे जाऊ शकणार नाही, कारण त्यांनी सगळ्यात भारी प्रदर्शन केले होते. त्यांनी हर्षित राणाच्या बॉलिंगवर 6 मारले, अश्विनला वॉशिंग्टन सुंदरला सहित सोडले नाहीत, तरी पण त्या प्लेयरला सिलेक्ट केले जात नाही. ही तर चुकीचं आहे ना. त्यांनी प्रत्येक वेळी बेस्ट ऑफ बेस्ट प्रदर्शन देण्याचे परिपूर्ण प्रयत्न केले, तरी पण त्यांना सिलेक्ट केले जात नाहीत. ह्या गोष्टीमुळे तो डिमोटिवेट होईल, पण हा त्यातून बाहेर पण निघणार, टीम इंडियामध्ये सामील होणार आणि आपली नवीन छाप सोडणार. तसं तर तो अशा तशा प्लेयरचा शिष्य नाही, तर MS Dhoni सरांचा शिष्य आहे. आमच्या CSK फॅनचा वाघ आहे. ज्या दिवशी तो टीममध्ये येईल त्या दिवशीपासून एक नवीन अध्याय सुरू होणार हे लिहून देतो.